नमस्कार, मी हर्षला महाजॉब कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. लेखा व लेखा कोशागारे या विभागाअंतर्गत या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. कनिष्ठ लेखापाल या पदासाठी या ठिकाणी जागा निघालेली आहेत. मित्रांनो, तुम्हाला सरकारी नोकरीची या ठिकाणी संधी प्राप्त झालेली आहे, ज्यामध्ये कोकण विभागांतर्गत या जागा निघालेल्या आहेत, ज्यामध्ये मुंबई, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, ठाणे, त्याचबरोबर पालघर जिल्हा या ठिकाणी तुम्हाला कव्हर होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला नोकरीची संधी मिळणार आहे मित्रांनो, तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. शैक्षणिक पात्रतेचा जर विचार केला तर तुमच्याकडे कोणत्याही शाखेतील जर पदवी असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. त्याचबरोबर तुमच्याकडे त्या ठिकाणी त्याचबरोबर तुम्हाला टायपिंग सर्टिफिकेट सुद्धा या ठिकाणी आवश्यक असणार आहे, जे की मराठी 30 झालेलं असेल तरी सुद्धा चालेल, त्याचबरोबर इंग्लिश 30 आणि 40 झालेलं असेल तरी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी चालणार आहे. कोणतंही मराठी किंवा इंग्रजीचं या ठिकाणी तुम्हाला एक सर्टिफिकेट आवश्यक असणार आहे. तर ज्यांच्याकडे आहे त्यांनी या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. सॅलरीचा जर विचार केला तर 29,200 ते 92,300 पर्यंत तुम्हाला या ठिकाणी सॅलरी मिळणार आहे, जे की खरंच खूप उत्तम सॅलरी आहे. कायमस्वरूपी नोकरी मिळते, सरकारी नोकरी मिळणार आहे मित्रांनो, तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर काय एज लिमिट असणार आहे, परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे, त्याचबरोबर जागा किती निघालेल्या आहे, कास्ट वाईज जागा किती निघालेल्या आहेत, एक्झाम सेंटर काय असणार आहे, याची डिटेल माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. जास्त वेळ न घालवता चला पाहूयात आता स्क्रीनवर.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, महासंचालक लेखा व कोषागारे कोकण विभाग या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ठाणे, मुंबई, त्याचबरोबर पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे मित्रांनो. तर लवकरात लवकर या ठिकाणी अर्ज करायचा आहे. कनिष्ठ लेखापाल या संवर्गाची या ठिकाणी पदं भरली जाणार आहेत. सरळ सेवा परीक्षा आहे मित्रांनो ही. सातव्या वेतन आयोगानुसार या ठिकाणी तुम्हाला वेतन दिलं जाणार आहे. S10चा पे स्केल आहे. या ठिकाणी 29,200 ते 92,300 याप्रमाणे या ठिकाणी सॅलरी मिळणार आहे. कनिष्ठ लेखापाल हे पद या ठिकाणी भरलं जाणार आहे. एक जागा जास्त आहेत, तर लवकरात लवकर या ठिकाणी अर्ज करायचा आहे. या ठिकाणी आता आपण बघणार आहोत की वयाची मर्यादा काय असणार आहे, शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. या ठिकाणी 4 फेब्रुवारी 2025 ला फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे 6 मार्च 2025. त्याआधी तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे.
त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता कनिष्ठ लेखापाल या संवर्गाची या पदांचा रिक्त या ठिकाणी जो आलेख आहे तो दिलेला आहे. कास्ट वाईज या ठिकाणी जागा दिलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. पहिली जे या ठिकाणी प्रवर्ग दिलेला आहे तो आहे अनुसूचित जाती सर्वसाधारण जागा या ठिकाणी 9 भरल्या जाणार आहेत. महिलांसाठी या ठिकाणी 10 जागा रिक्त आहेत. त्याचबरोबर जर तुम्ही खेळाडू असाल तर त्यासाठी या ठिकाणी 2 जागा रिक्त आहेत. माजी सैनिक यासाठी 5 जागा रिक्त आहेत. त्यानंतर समांतर आरक्षण या ठिकाणी आहे, जसे की अनाथ आणि दिव्यांगांसाठी सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. पदवीधर अंशकालीन कर्मचारी असाल त्यांसाठी 3 जागा आहेत. भूकंपग्रस्त 1 जागा, प्रकल्पग्रस्त 2 जागा या ठिकाणी रिक्त आहेत. अनुसूचित जमातीसाठी या ठिकाणी बघू शकता सर्वसाधारणसाठी 5 जागा, महिलांसाठी 4 जागा, खेळाडू प्रवर्गासाठी 1 जागा, माजी सैनिक 2 जागा, असं समांतर आरक्षण आहे त्यासाठी जागा आहेत. तर मित्रांनो बघू शकता या प्रत्येक कास्ट वाईज या ठिकाणी जागा दिलेल्या आहेत. जागांची संख्या पण बऱ्यापैकी या ठिकाणी आहे. तर लवकरात लवकर या ठिकाणी अर्ज करायचा आहे. चांगली संधी आहे तुम्हाला या ठिकाणी सरकारी नोकरी तुम्ही या ठिकाणी मिळवू शकणार आहात. जर का तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा असेल तर ही यांची ऑफिशियल साईट आहे. या साईटवरती जाऊन तुम्ही डिटेल माहिती बघून या ठिकाणी अर्ज करायचा आहे. ते डिटेलमध्ये या ठिकाणी सांगितलेलं आहे, तुम्ही बघू शकता. पहिल्यांदा तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे, तुमचं प्रोफाईल त्या ठिकाणी क्रिएट करायचं आहे, जसं की तुमचं ईमेल ID, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर हे टाकून तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करायचं, लॉग इन करायचं आहे. त्यामध्ये नंतर तुमचं नाव, त्याचबरोबर तुमचे क्वालिफिकेशन डिटेल्स भरायचे आहेत, ॲड्रेस वगैरे हे सगळे डिटेल्स भरायचे आहेत. परीक्षा केंद्र तुम्हाला निवडायचं आहे त्यामध्ये. तर या ठिकाणी डिटेल माहिती ही दिलेली आहे. त्यानंतर आहे की कनिष्ठ लेखापाल या पदासाठी शुल्क किती आकारलेला आहे, तर खुला प्रवर्गासाठी 1000 रुपये, त्याचबरोबर राखीव प्रवर्गासाठी या ठिकाणी 900 रुपये शुल्क आकारलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे, तर 4 पेपर विचारले जाणार आहेत, ज्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी हे पेपर असणार आहे. परीक्षेचा दर्जा या ठिकाणी बघू शकता, उच्च माध्यमिक शालांत परीक्षा मराठी आणि इंग्रजी पेपरसाठी असणार आहे. सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी यासाठी पदवी लेवलचे या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत. 100 प्रश्न विचारले जाणार आहेत, 200 गुण दिलेले आहेत, म्हणजेच एक प्रश्न तुम्हाला 2 मार्कांसाठी या ठिकाणी विचारला जाणार आहे. 120 मिनिटं या ठिकाणी तुम्हाला वेळ दिला जाणार आहे.
त्यानंतर या ठिकाणी दिलेले आहे की वयोमर्यादा किती असणं गरजेचं आहे, जसे की किमान वयोमर्यादा 19 वर्ष आणि कमाल वयोमर्यादा दिलेली आहे. कास्ट वाईज या ठिकाणी विश्लेषण दिलेले आहे, तुम्ही बघू शकता. अमागास प्रवर्गासाठी 38 वर्ष, मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ यांसाठी 43 वर्ष, दिव्यांग उमेदवारांसाठी 45 वर्ष, त्याचबरोबर या ठिकाणी माजी सैनिक, त्याचबरोबर या ठिकाणी सशस्त्र दलात सेवेत जर तुम्ही असाल तर त्यानुसार या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. खेळाडूंसाठी 43 वर्ष, प्रकल्पग्रस्त 45 वर्ष, भूकंपग्रस्त 45 वर्ष, अंशकालीन पदवीधर कर्मचारी त्यासाठी 55 वर्ष, अशा प्रकारे या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. शैक्षणिक पात्रता आता काय लागणार आहे यासाठी, तर तुमच्याकडे कोणत्याही शाखेतील पदवी जर असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्याचबरोबर ज्यांनी मराठी टंकलेखनाचे किमान 30 शब्द प्रति मिनिट वेगाचे किंवा इंग्रजी टंकलेखनाचे 40 शब्द प्रति मिनिटाचे तुमच्याकडे जर सर्टिफिकेट असेल, प्रमाणपत्र असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. कोणताही एक सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, जसं की मराठी किंवा इंग्रजी यापैकी एक सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि ग्रॅज्युएशन जर असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला मी डिटेल माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला काही शंका असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. त्याचबरोबर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन अशा जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.